नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहरामध्ये 3 BHK luxurious bungalow बघायला आलेलो आहोत. तो आपण बंगलो कसा आहे ते बघणार आहोत. त्याच्या आधी जर आराधना प्रॉपर्टी आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आपण कुडाळ शहर नगरपंचायतच्या हद्दीमध्ये एक 3 BHK luxurious fully furnished बंगला बघतोय. तर इथनं जवळचं आधी ठिकाण म्हणजे आपल्याला कुडाळची बाजारपेठ 200 मीटरवर आहे. कुडाळचं रेल्वे स्टेशन अगदी आपल्याला 600 ते 700 मीटरवर आहे. त्याच्यामुळे अगदी कुडाळ शहरामध्येच असलेला हा आपला 3 BHKचा बंगलो आहे. साधारण ह्याचा एरिया म्हणायला गेलात तर 1600 स्क्वेअर फूट Built-Up Area असलेला आणि 1250 रेरा कार्पेट असलेला हा एरिया आहे. तर आता आपण बघूया कसा आहे. ह्या बाजूला आपला एंट्रन्स आहे बंगल्याचा. फ्रंटला जे आपलं गेट आहे एंट्रीचं ते इथेच आहे. तर एंट्री मधून आपण बघितलं, ह्या बाजूला आपल्याला एक चांगली पार्किंगसाठी आणि झाडं लावण्यासाठी पण एक चांगली जागा आपल्याला दिसतेय. साधारण आपल्याला प्लॉटची साईज 2 गुंठे मिळणार आहे. तर आपण बॅक साईड पण बघणार आहोत कशी आहे ती, तर आपण बघूया. बघतोय आपण पूर्ण पेवर ब्लॉक्स आहेत. आपल्याला दिसेल बंगल्याची बॅक साईड आहे पूर्ण. आपल्याला RCC आणि चिऱ्याचं कंपाऊंड वॉल दिसते आहे. इकडेच आपली सेप्टिक टँक पण आहे. चांगल्या प्रकारची आपल्याला जागा पण बंगल्यासोबत मिळून जाते. बॅक साईडला पण आपल्याला एक चांगली स्पेस आहे, म्हणजे आपण तिथे ड्राय बाल्कनी म्हणून पण त्याचा निश्चित यूज करू शकतो.
बंगल्याचा आपला आसपासचा परिसर आपण पूर्ण फिरून बघितला आहे. तर आपला मेन बंगला कसा आहे ते बघायला आपण सुरू करतोय आता. ह्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला इथे इंटर बॉक्स आहे, तसंच मीटरसाठी पण आपल्याला स्वतंत्र बॉक्स दिसतोय. आणि फुल्ली म्हटल्याप्रमाणे फर्निश आपला बंगला आहे, सगळं आपलं फर्निचर रेडी आहे. तर बघायला आपण सुरू करूया कसं आहे ते. दिसतंय आपल्याला मेन डोअर आपलं दिसतंय एंट्रन्सचं. इथून आपल्याला पुढे आल्यावर जो लागतो तो आपला हॉल, एक मोठा हॉल आपल्याला मिळून जातोय. आणि एक चांगल्या प्रकारचा आपण बघतोय सिटिंगसाठी सोफा दिसतोय आपल्याला. व्हेंटिलेशनसाठी पण आपल्याला चांगली खिडकी इथे दिसतेय मोठी हॉलला. आणि इथून दिसतंय आपल्याला ओपन किचन आहे ह्या बाजूला आपलं. तर तिथून आपण पुढे आलं की आपल्याला पहिलं एक ग्राउंड फ्लोअरला बेडरूम आहे. तर आपण किचन बघूया आधी कसं आहे ते. हॉलमधून आपल्याला दिसलंय, पण एक आतून आपण बघूया किचन. आपल्याला दिसतंय समोरच आपला डायनिंग एरिया आहे आणि एल शेप मध्ये आपल्याला किचनचा प्लॅटफॉर्म मिळून जातोय. वरती आपल्याला ॲक्वागार्डचा पॉइंट आहे, तसंच खाली दिसेल आपल्याला Kitchen Trolleys पण केलेले आहे. समोर आपल्याला रेफ्रिजरेटरचा पॉइंट आहे, तसंच ओव्हनसाठी पण आपल्याला स्वतंत्र पॉइंट आहे. आणि किचनमध्ये जी जी उपकरणं आपल्याला दिसत आहेत ती ह्या बंगल्यासोबत आपल्याला निश्चित मिळणार आहेत. तर किचन मधून पुढे आलं की आपल्याला ह्या बाजूला एक बॅकडोर आहे आपलं. मगाशी म्हटल्याप्रमाणे आपली ड्राय बाल्कनी म्हणून तिथे यूज होऊ शकतो निश्चित. तर पुढे आल्यावर आपल्याला लागतं ते आपलं टॉयलेट बाथरूम. आपल्याला इथे वेस्टर्न टॉयलेट दिलेलं आहे. चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा यूज झालेला आपल्याला दिसतोय. बाथरूम मध्ये पण आपण बघतोय Geyser आहे, वॉश बेसिंग पण आपल्याला आतमध्ये आहे. ग्राउंड फ्लोअरला आपलं हॉल, किचन, टॉयलेट बाथरूम बघितलंय कॉमन. पुढे आल्यावर आपल्याला दिसेल इकडे वॉशिंग मशीनचा पॉइंट आपल्याला दिलेला आहे आणि एक स्टोरेजसाठी चांगली स्पेस आपल्याला मिळते. आणि बाजूलाच आपला फर्स्ट फ्लोअरवर जाणारा जिना पण आहे. तर तिथून आत आता पुढे एंट्री केली की आपल्याला आपली ग्राउंड फ्लोअरची पहिली बेडरूम लागणार आहे. आपल्याला दिसतेय एक मोठी आणि व्यवस्थित बेडरूम आहे.
आपल्याला फर्निचर पण दिसतंय व्यवस्थित. व्हेंटिलेशनसाठी खिडक्या पण इथे उपलब्ध आहेत चांगल्या. AC point आहेच, तसंच सामान ठेवायला वरती लॉफ्ट डोअर पण केलेले आपल्याला दिसत आहेत. तर आता आपण आपला फर्स्ट फ्लोअर कसा आहे ते बघणार आहोत. तिथे आपल्या 2 बेडरूम्स आहेत. समोर आपल्याला जो जिना दिसतोय तिथून आपण आता फर्स्ट फ्लोअर बघणार आहोत. तर आपण ग्राउंड फ्लोअर बघून फर्स्ट फ्लोअरकडे आलो आहेत. आपल्याला दिसतोय ह्या बाजूला आपण एक चांगली स्पेस इथे वरती आल्यावर उपलब्ध आहे. पूर्ण आपल्याला दिसतंय एक चांगलं फर्निचर आहे. ऑफिस यूजसाठी एक आपलं हे चांगलं आहे. इथे आपण ऑफिससाठी आपलं जे काय साहित्य असेल त्याचा यूज निश्चित करू शकतो. तर आपली इथली एक बेडरूम आपण बघूया 3 BHK ची. इथे आपल्या 2 बेडरूम आहेत. आपल्याला दिसते ही पण बेडरूम एक प्रशस्त आणि चांगली आहे. व्हेंटिलेशनला खिडक्या पण मोठ्या दिलेल्या आहेत. शिवाय आपल्याला TV पण आहे इथे. तसंच पुढे जर आपण बघितलं तर आपल्याला ह्याला अटॅच फ्रंटची बॅल्कनी पण आहे, म्हणजे आपल्याला फ्रंट व्ह्यू इथून बघायला निश्चित मिळणार आहे.
चांगल्या प्रकारे आपल्याला दिसत आहेत. कर्टन्स आहेत, तसंच डोअर लॉफ्ट आहेत. तर आता ही बेडरूम आपण बघितल्यानंतर आपली पुढची बेडरूम कशी आहे ती बघणार आहोत. इथून पुढे आलं की आपल्याला आपली दुसरी बेडरूम लागते. ही पण आपल्याला एक चांगली आणि मोठी बेडरूम दिसतीये आणि इथे आपल्याला AC पण मिळणार आहे. तसंच इकडे पण आपल्याला लॉफ्टला डोअर केलेले आहेत. शिवाय समोरच आपल्याला एक चांगलं वॉर्डरोब दिसतंय, फुल्ली फर्निश असं. तर आता आपण बेडरूम बघितल्यानंतर पुढे आल्यावर आपल्याला इथे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. आपण बघतोय कसं आहे ते. पुढे आलं की पहिलं आपल्याला इथे लागतं ते वॉश बेसिंग. तिथनं पुढे गेलं की आपल्याला टॉयलेट बाथरूम लागतं. आपल्याला इथे इंडियन टॉयलेट दिलेला आहे. तसंच आपल्याला दिसेल की आतमध्ये आपलं बाथरूम आहे. इथे पण आपल्याला Geyser आहे. चांगल्या प्रकारच्या मटेरियलचा यूज झालेला पूर्ण बंगल्याला आपल्याला दिसतोय. या टॉयलेट बाथरूमच्या वरतीच जर बघितलं तर आपल्याला एक सामान ठेवायला इथे पण एक चांगला लॉफ्ट आहे, डोअर केलेलेच आहेत त्याला. तर आपला आपण फर्स्ट फ्लोअर फिरून बघितलाय आणि इथून आपल्याला समोरच्या बाजूने टेरेसकडे जाणारा एक जिना आहे. वरती आपल्याला टेरेसला पण एक चांगली स्पेस मिळून जाते आणि आपली टेरेसवर पाण्याची टाकी पण इथे उपलब्ध आहे.
तर आपण आता टेरेसवर आलोत बंगलोच्या. आपल्याला दिसते एक चांगली इथे पण स्पेस आपल्याला मिळून जाते. आपण बघतोय ह्या बाजूला पण एक चांगली स्पेस आपल्याला इथे उपलब्ध आहे. तसंच इकडे आपण बघितलं तर पूर्ण ह्या बाजूला शेड केलेलीच आहे. इकडे पण आपल्याला एक चांगला एरिया मिळतो. तसंच आपल्याला जी शिडी दिसते तिथे आपण वर बघितलं तर आपल्याला पाण्याची टाकी इकडे उपलब्ध आहे. 1000 लिटरची स्वतंत्र बंगलोसाठी ही पाण्याची टाकी आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीत असलेला आपला हा बंगला आहे. 2 गुंठे जागा आणि हा आपला 3 BHK luxurious बंगला. तर आपण कुडाळ शहर नगरपंचायत हद्दीतला हा आपला 3 BHK luxurious आणि फुल्ली फर्निश बंगला बघितला आहे. आपल्याला दिसेल ह्या बंगल्यासोबत आपल्याला 2 गुंठ्याची जागा आणि त्यात हा बंगला आहेच आणि स्वतंत्र एंट्री आपल्याला या बंगल्यासाठी आहे. जरी सोसायटीच्या अंडर आपला हा बंगला असला तरी आपल्याला सर्व गोष्टी स्वतंत्र इथे आहेत आणि Single Owenar आणि क्लिअरच ही प्रॉपर्टी आहे. तर ह्या बंगल्याची अधिक माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तर बंगल्यासोबत आपल्याला लाईट, Fan, सोफा, Geyser असं आपण जे सर्व गोष्टी बघितल्यात त्यामध्ये AC असतील, अशा महत्त्वाच्या जे फर्निचर रिलेटेड पण ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्याला ह्याच्यात मिळून जाणार आहेत. आणि या बंगल्यापासून जवळची ठिकाणं जर म्हणायला गेलात तर कुडाळ बाजारपेठ अगदी लागूनच आहे आपल्याला. इथून चालत 5 मिनिटावर आपल्याला बाजारपेठ आहे. मुंबई गोवा हायवे आपल्याला अगदी एक साधारण 800 ते 900 मीटरवर मुंबई गोवा हायवे आपल्याला इथून मिळून जातो. तसंच आपलं कुडाळचं जे रेल्वे स्टेशन आहे ते पण आपल्याला अगदी इथून 600 ते 700 मीटरवर आहे. आणि या बंगल्याची जी अपेक्षित किंमत ओनरना आहे ती 82 लाख आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. तर या बंगल्याची आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सॲप निश्चित करू शकता. तसंच लाईट कनेक्शन इथे उपलब्ध आहेत. शिवाय आपल्याला पाण्याची जे सोय म्हणायला गेलं तर सोसायटी अंडर आपलं एक कॉमन विहीर आहे, त्याच्यातून आपल्याला पाण्याची सोय इथे होणार आहे. बंगल्यावर आपल्याला 1000 लिटरची पाण्याची टाकी बसवलेली आहेच. तर ह्या बंगलोची तुम्हाला व्हिजिट करायची असेल तर मगाशी म्हटलंच आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप किंवा कॉल निश्चित करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. तसंच ह्या बंगल्याचे जे कागदपत्र आहेत आणि बंगल्याच्या किमतीची जर आपल्याला चर्चा करायची असेल तर साईट व्हिजिट वेळी आपण ओनरशी निश्चित करू शकता. धन्यवाद.